जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत, याचा मनस्वी आनंद होतोय. पुणेकरांच्यासाठी आज दुग्ध शर्करा योग आहे. पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ हे सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेत आहेत. याचा पुणेकर म्हणून एक नक्कीच अभिमानाचा क्षण आहे. आज पुणेकरांनी खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी केली आहे. मुरलीधर मोहोळ यांच्या रूपानं पुण्याचा विकास पर्व सुरू झालाय. पुण्यात विविध योजना केंद्रातून मंजूर करून पुणेकरांचं जीवन मोहोळ सुखदायी करतील हा विश्वास आहे, असं प्रतिपादन शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी जनता न्यूज बरोबर बोलताना सांगितलंय. देशामध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी राजभवनमध्ये शपथविधी घेत असल्यामुळे हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रभाग क्रमांक 26 श्रीराम चौक या ठिकाणी महायुतीच्या वतीनं 1000 लाडू वाटून तसेच फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळेस पुणे शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे तसेच प्रमोद सातव, विकास भुजबळ, हनुमंत घुले, योगेश सूर्यवंशी, संतोष रजपूत, पंकज कोदे, अयोध्या बबन आंधळे, निशाताई थोरात, मीराताई बाबर, स्वातीताई कुरणे, शोभाताई लगड, अश्विनीताई सूर्यवंशी, सुनील आबा सातव, गोरख पांचाळ, योगेश सातव, आलोक गायकवाड, बापू देवकाते, अमित वाडकर, अमित दाभाडे, अभिजित बाबर, विनायक पाटील, संजय माळी, ज्योती झुरुंगे, रेश्मा भुजबळ, इंदुबाई भुजबळ, ॲडव्होकेट अलोक गायकवाड, संजय भुजबळ, गणेश नायडू, परेश सातव, दीपक अवचार, संतोष ढवणे, अजिंक्य बडवे, धनंजय हांडे, अनिकेत हराळे तसेच परिसरातील सर्व नागरिक या जल्लोषामध्ये उपस्थित होते.
आज संपूर्ण देशामध्ये आनंद उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होत असताना त्याला कारण म्हणजे आज देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी हे तिसऱ्यांदा आणि इतिहासामध्ये पहिल्यांदा नेहरू नंतर पहिल्यांदा आज देशामध्ये नरेंद्र मोदी भाई हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होत असताना संपूर्ण देशामध्ये NDAचं सरकार आलं आणि संपूर्ण देशामध्ये आज आनंदाचा उत्सव साजरा होत असताना आज या महायुतीच्या वतीने श्रीराम चौकामध्ये आज लाडू वाटून या ठिकाणी सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी एक आनंद उत्सव या ठिकाणी साजरा केला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये नरेंद्र मोदी यांच्या सत्य सरकारामध्ये या देशाचं एक पुन्हा एक मोठी वाटचाल आणि भवितव्य या विकासाच्या कामातून या संपूर्ण देशवासियांना दिसेल. पुन्हा एकदा या महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, यासाठी सर्व महायुतीचे पदाधिकारी अतिशय चांगलं काम करतात. त्या निमित्तानं आज शुभेच्छा देण्यासाठी, आनंदोत्सव साजरा करण्यासाठी संपूर्ण आमचे ज्येष्ठ नागरिक, महायुती महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी ठिकाणी येऊन आनंदोत्सव साजरा केलेला आहे.
आज श्रीराम चौक या ठिकाणी महायुतीचे सर्व पदाधिकारी, नागरिक, माता बंधू भगिनी या इथे आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी हॅट्रिक करून आजच्या या दिवशी नव्याने आणि पुनरुत्साहाने तिसऱ्यांदा पंतप्रधान या अलौकिक पदाची शपथ घेत आहेत. आपल्यासाठी खूप मोठी गौरवाची गोष्ट आहे की आपल्याला असा लोकनेता मिळाला आहे की जो नेहमी सर्वप्रथम देशाचं स्थान आपल्यासमोर मांडत असतो आणि मला खूप आनंद होतो त्यांना शुभेच्छा देताना. या पुढील काळात त्यांनी मागे जशी खूप छान प्रकारे कामं केली तशी देखील कामं त्यांच्याकडून व्हावीत ही तुळजाभवानी चरणी मी प्रार्थना करते आणि यांचं मार्गदर्शन आम्हाला नेहमीच लाभो. धन्यवाद.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाईजी मोदी साहेब हे आज तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ हे आज राजभवनावर घेत आहेत. या येणाऱ्या काळात आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना आमच्या शुभेच्छा असतील एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंतप्रधान नरेंद्रभाईजी मोदी तिसऱ्यांदा शपथ ग्रहण करत असताना प्रभागामधील सर्व महायुतीचे पदाधिकारी आज या ठिकाणी मिठाई वाटून जल्लोष स्वागत करत आहेत. येणाऱ्या काळामध्ये तिसऱ्या टर्ममध्ये सुद्धा मोदीजी गेल्या 10 वर्षामध्ये जे अतिशय छान निर्णय घेतले, सर्वसामान्यांसाठी असेच निर्णय पुढे घेतील. आमच्या सर्वांच्या वतीने या NDA आघाडीला, नरेंद्रजी मोदींना मनापासून शुभेच्छा. जय श्रीराम.
मध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेण्याचा रेकॉर्ड नेहरूंच्या नावावर होतो. त्याचाच रेकॉर्ड ब्रेक आज माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी या ठिकाणी केलेला आहे आणि त्याचाच विजयोत्सव आज या ठिकाणी श्रीराम चौकामध्ये प्रभाग 26 मध्ये महायुतीच्या वतीने विजयोत्सव या ठिकाणी साजरा होतो. धन्यवाद.
नरेंद्रभाई मोदी हे तिसऱ्यांदा शपथविधी घेत आहेत.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.